नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत कांद्याची पात बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यात लसूण आणि मिरची बारीक करून घेतली होती ती टाकून घेऊ. थोडंसं लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं भाजीला, छान लागते. आणि छान असा लसूण खरपूस होईस्तोपर्यंत आपण त्याला भाजायचं आहे. लसणाचा कलर छान असा तांबडा लाल कलर आला की छान असा लसूण भाजला गेला आहे समजायचं. तर लसूण छान भाजेपर्यंत आपण त्याला परतून घेणार आहे. तर बघू शकता लसूण छान परतून झालेला आहे. आता कांद्याची पात आपण छान अशी बारीक कट करून 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आणि थोडीशी नितळत ठेवायची, तर त्यातलं पाणी थोडंसं कमी होतं. आता छान लसूण आणि मिरची भाजली गेली. आता आपण भाजी नितळत ठेवली होती ती त्याच्यात टाकून घेऊ. तर सर्व भाजी टाकून घ्यायची आणि आपण मुगाची डाळ भिजत ठेवली होती अर्धा तास अगोदर, तीसुद्धा टाकून घेऊ. मुगाची डाळ कमी जास्त आपल्यावर आहे, आपल्याला जसं आवडेल, पण मुगाची डाळ टाकल्यावर कांद्याच्या पातीची चवच वाढते आणि खूप छान भाजी होते. कोण कोण चण्याची डाळसुद्धा टाकतात, पण मुगाच्या डाळीची चव वेगळी असते, चण्याची वेगळी. आता छान व्यवस्थित परतून घेऊ, त्याला एकजीव करून घेऊ. डाळ वर खाली करून घ्यायची. छान अशी मिक्स झालेली आहे. आता त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचं. जास्त मीठ नाही टाकायचं, मीठ कमी पडलं तर चालेल, पण जास्त पडलं ना मग भाजीत चांगलं नाही लागत. आणि भाजी माहिती आहे आपल्याला, कढई भरून दिसते, पण नंतर ती शिजल्यावर ती अर्धीच होते, अर्ध्यापेक्षा पण अर्धी. म्हणून टाकतानाच मीठ थोडंसं कमी टाकायचं. तर आता 2 मिनटं झाल्यात, परत एकदा ट्राय करू, हलवून घेऊ, वर खाली करून घेऊ. तर आता तुम्हाला भाजी किती वाटते? आता बघा त्याला हलवलं का नाही तर त्याची क्वांटिटी किती होईल, एकदम कमी. म्हणून कधी पण हिरव्या पालेभाज्या करताना थोडंसं मीठ कमीच वापरायचं. आता सर्व मिक्स करून घेऊ व्यवस्थित. छान असं मिक्स झालं परत एकदा त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे 5-10 मिनटासाठी. छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. छान व्यवस्थित एकजीव झाले, आता झाकण ठेवून घेऊ त्याच्यावर आणि 5 ते 7 मिनटानंतरच झाकण काढायचं आहे.
तर 5 ते 7 मिनटं झालेले आहेत, एकदा उघडून बघून घेऊ. तर छान असं पाणी आटलेलं आहे भाजीतलं. एकदा परत हलवून घेऊ, बघू. तर थोडंसं पाणी आहे. आता झाकण नाही ठेवायचं आहे, असंच पाणी आटवून घ्यायचं आहे. तर छान अशी झणझणीत अशी आपली कांद्याची पातीची भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.